महाड एमआयडीसीमधील सुदर्शन कंपनीत वायू गळती. वायू गळती रोखण्यात कंपनी प्रशासनाला यश, चार कामगार किरकोळ जखमी. कंपनी प्रशासनाची प्राथमिक माहिती. घटनास्थळी पोलीस प्रशासन आणि अँब्युलन्स दाखल. महाड औद्योगिक वसाहतीमधील प्रतिष्ठित कंपनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुदर्शन केमिकल कंपनीमध्ये सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास वायू गळती झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. सुदर्शन केमिकल कंपनीतील क्लोरीन वायूच्या गळतीने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून कंपनीतील सर्व कामगारांना कंपनीच्या बाहेर काढण्यात आलं. घटनास्थळी स्थानिक पोलीस प्रशासन आणि यंत्रणांनी तातडीने धाव घेतली असून प्राप्त झालेल्या प्राथमिक माहितीनुसार कंपनीमधील असलेल्या कामगारांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचे प्रयत्न कंपनी व्यवस्थापकांकडून करण्यात आले आहेत. सुदर्शन केमिकल कंपनीच्या वायू गळतीमुळे किती कामगार जखमी झालेत याची माहिती अद्याप अस्पष्ट असून पोलीस याचा पंचनामा करतायत.
सायंकाळी 5:45च्या दरम्यान क्लोरीन टनलमधून मायनर स्वरूपामध्ये क्लोरीनचं लिकेज संदर्भात आलं. तातडीनं आम्ही जेवढी लोकं तिथं होती त्या सगळ्यांना इव्हॅक्युएशन केलेलं आहे आणि तीन चार लोकांना आपल्या कंपनीच्या ऑक्युपेशन हेल्थ सेंटरमध्ये प्राथमिक स्तराचे उपचार देऊन त्यांची पण परिस्थिती आता अंडर कंट्रोलमध्ये आहे. आपला कंपनीचा 24 hours factory medical officer आहे, त्यांच्या निगराणीखाली त्यांना उपचार देण्यात आलेले आहेत आणि ते आता सगळ्या सुस्थितीमध्ये आहेत. त्याचबरोबर ॲडिशन टू that मार्गकडून आपण ॲम्ब्युलन्स मागून घेतल्या होत्या इमर्जन्सीमध्ये, त्यांनी पण चांगला सपोर्ट केला. नंतर पोलीस स्टेशनमध्ये पण पोलीस लोकांनी येऊन आपल्या लोकांशी चर्चा करून त्यांनी पण सपोर्ट केला. त्यामुळे आता सिच्युएशन चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये आहे.